अर्थात सगळ्या गोष्टी लोकशाही पद्धतीनं व्यवस्थित विचार विनिमय करून केल्या जातील, याची घाई या घडीला नकोय हे सुद्धा या बैठकीमध्ये सगळं आलं.
अ, दुसरं म्हणजे काल india आघाडीची बैठक झाली. पीएम पदासाठी mallikarjun kharge यांना ममता बॅनर्जी, त्यासोबतच अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा समर्थन दर्शवलं. अ, पुढची स्ट्रॅटेजी कशी असणार india आघाडीची?
कालच्या india आघाडीच्या बैठकीमध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालजींनी एकत्र हे करून खरगेजींचं नाव सुचवलं पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यासाठी. परंतु खरगेजींनी स्वतः जे स्पष्टीकरण दिलं आहे ते महत्त्वाचं आहे की या घडीला india आघाडीमध्ये जे सर्व पक्ष आहेत, सत्तावीस अठ्ठावीस पक्ष, या सगळ्या पक्षांनी मिळून जे एक धोरण आखलेलं आहे आणि जे भारतवर्षातील सगळ्या नागरिकांना, लोकांना, सर्वसामान्य लोकांना सुद्धा हवं आहे की याच्यामध्ये या सत्तेमध्ये परिवर्तन आणायचं आहे, त्यासाठी पहिलं जिंकणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी या लोकशाही पद्धतीनं चांगल्या रीतीने सगळ्या सोडवल्या.
Uddhav Thackeray सुद्धा काल म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये बैठकीच्या आधी की एक अ, चेहरा हवाय, तर मल्लिकार्जुन खरगेंना शिवसेना ठाकरे गटाचं सुद्धा समर्थन आहे.
अर्थात सगळ्या गोष्टी लोकशाही पद्धतीनं व्यवस्थित विचार विनिमय करून केल्या जातील, याची घाई या घडीला नकोय हे सुद्धा या बैठकीमध्ये सगळं आलं की आपण जिंकण्यासाठीची स्ट्रॅटेजी कशा रीतीने सीटा आपले शेअरिंग कसं होईल, सीट शेअरिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आणि काय स्ट्रॅटेजी असावी याबद्दल चांगला विचार विनिमय झाला, उहापोह झाला आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्या गोष्टी बघू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.